राज्यातील शेती आणि शेतकरी यांच्या हिताला कृषी मंत्रालयाचं प्राधान्य आहे. कृषी विभागाचा कारभार पारदर्शी आणि शेतकरी हिताचा होण्यासाठी विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. राज्यातील शेती आणि शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या बोगस बी बियाणं खतं कंपन्यांविरोधात कारवाई केली जाईल, असा इशारा कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलाय. पश्चिम महाराष्ट्रातील प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांच्या संवाद कार्यक्रमात ते बोलत होते.
खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रातील शेती आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी भीमा कृषी प्रदर्शन आयोजित केलं जातं. यावर्षीच्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आज Kolhapur दौऱ्यावर आले आहेत. कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनापूर्वी नामदार कोकाटे यांनी शासकीय विश्रामधाम इथं पश्चिम महाराष्ट्रातील प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांकडून पीक परिस्थिती आणि शेत जमिनी याविषयी माहिती घेतली, तसंच शेतकऱ्यांचे प्रश्नही जाणून घेतले. राज्यातील शेती आणि शेतकऱ्यांचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये यासाठी कठोर उपाययोजना केल्या जातील असं मंत्री कोकाटे यांनी सांगितलं. खत लिंकिंग, बोगस बी बियाणं, बनावट कीटकनाशकं यांचा पुरवठा करणाऱ्या घटकांवर कारवाई करण्याचा इशारा कृषी मंत्री कोकाटे यांनी दिला.
त्यामुळे यानंतर पुढच्या काळामध्ये जे जे औषधे निर्माण करतील त्यांचं रजिस्ट्रेशन असेल आणि त्यांनी अशा प्रकारचं काही चुकीचं औषध दिलं जेणेकरून जर शेतीच्या उत्पादनावर त्याचा परिणाम झाला तर त्याच्याकडे नुकसान भरपाई वसूल केली जाईल, त्याला सोडणार नाही. त्यामुळे जे काही करायचे ते ट्रान्सपरन्सी, पारदर्शीपणा आपल्याला या व्यवहारामध्ये किंवा या धंद्यामध्ये किंवा या व्यवसायामध्ये या ठिकाणी आणणं आवश्यक आहे.
शेतीविषयक नवीन नर्सरीची नोंदणी आणि नियमावली तयार करावी. ड्रोनच्या माध्यमातून पिकांवर कीटकनाशक फवारणी केल्यानंतर होणाऱ्या परिणामांची माहिती शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. शेती अवजारांवरील जीएसटी रद्द करण्यासंबंधी केंद्र सरकारकडे प्रयत्न केले जातील असंही नामदार कोकाटे यांनी सांगितलं. प्रचलित शेती पद्धत बदलून शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळावं तसंच निर्यातक्षम पिकं घ्यावीत असं आवाहनही कोकाटे यांनी केलं. वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या योजनांची व्याप्ती वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं नामदार कोकाटे यांनी सांगितलं.
सरकार ज्या योजना राबवत आहे त्या योजना योग्य आहेत की नाही, त्यामध्ये बदल केला पाहिजे की नाही. जसं शेतकऱ्यांच्या काही लोकांच्या मागण्या आहेत की गोडाऊनची सुविधा नाही, काही ठिकाणी यंत्रसामुग्री latest मध्ये नाही आहेत, काही ठिकाणी आता सिंगल लॅटरल ड्रिप इरिगेशन आहे तर डबल लॅटरलची ड्रिप इरिगेशन सिस्टीम या मागणी आहे, मल्चिंग पेपरची मागणी आहे, क्रॉप कव्हरची मागणी आहे. अशा जुन्या काही योजना बंद करून नवीन काही योजना आणता येत आहे का? पोखराच्या अंडर काही लोकांना, विधानसभेच्या सदस्यांना पोखरामध्ये या ठिकाणी आमच्या गावाचा समावेश करा अशी त्यांची मागणी आहे. पण आमचा बॅड लक आहे की आम्हाला वर्ल्ड बँकेने ते फायनान्स केले असल्यामुळे वर्ल्ड बँक ज्या निकषानुसार जी गावं बसतील तीच गावं या ठिकाणी आम्ही वर्ल्ड याच्यामध्ये पोखरामध्ये घेणार आहोत.
पण पोखरामध्ये इतर ठिकाणची गावं कशी घेता येतील किंवा पोखरा धर्तीवर एखादी योजना राबवता येते का, तोही विचार आमच्या विचाराधीन आहे.
प्रत्येक तालुक्यात आता हवामान आणि पर्जन्यविषयक माहिती देणारी केंद्र सुरू केली जातील, असंही नामदार कोकाटे यांनी सांगितलं. यावेळी खासदार धैर्यशील माने, कृषी अधीक्षक जालिंदर पांगिरे, उमेश पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.